नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला कोल्हापुरातील टेंबलाईवाडी टेकडी या ठिकाणी श्रावणामध्ये जे काही देवीला नैवेद्य प्राशन केले जातं ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणजे नैवेद्य देण्यासाठी जी काही गर्दी झाली होती, तसेच नैवेद्य देण्यासाठी लोक येऊन भाविकांनी म्हणजे किती गर्दी केली होती, किती भक्तिभावाने लोक यामध्ये सामील होतात, हे सर्व काही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मागचा व्हिडिओ आपण टेंबलाईवाडी टेकडी येथेच केला होता, तो त्र्यंबोली यात्रेचा होता. सध्याचा व्हिडिओ हा श्रावणातील म्हणजे देवीला जे काही नैवेद्य देतात त्याबद्दल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्ता आपण आले टेंबलाईवाडी टेकडी या ठिकाणी आणि मंदिराच्या सुरुवातीलाच ही अशी कमान आहे आणि या कमानीपासून आता आत गेल्यानंतर तुम्ही बघू शकता खूपच आजूबाजूला रस्त्याच्या रिक्षा लागलेल्या आहेत, गाड्या लागलेल्या आहेत. म्हणजेच ही सर्व काही जी काही गाड्यांची गर्दी असते हे लोक नैवेद्य देण्यासाठी आलेले आहेत. टेंबलाई यात्रा असल्यामुळे या ठिकाणी खाऊ गाड्या ते वगैरे प्रसादाचे स्टॉल असतील हे सर्व काही तवापासून लागलेले ते अजून देखील श्रावणाच्या महिन्यामध्ये लोक येत असतात, त्यामुळे तसेच ठेवण्यात आले आहेत. तर सुरुवातीला आता आपण आले मरगाई मंदिराच्या परिसरामध्ये आणि तुम्ही मंदिर बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला मंदिर दाखवतो. आतमध्ये गेल्यानंतर देवीचे दर्शन देखील घ्या. या आठवड्यामध्ये श्रावणातील हा एकच शुक्रवार गावल्यामुळे तसेच पुढचे जे काही शुक्रवार किंवा मंगळवारी नैवेद्य देण्याचे आहेत ते त्यावेळेला एकादश असल्यामुळे आजच्या शुक्रवारी खूपच भाविकांनी गर्दी करण्यात आली होती. तुम्ही बघू शकताय. श्रावणात देवीला नैवेद्य दाखवणे ही एक महत्त्वाची धार्मिक प्रथा आहे. विशेषतः श्रावणी सोमवार आणि शुक्रवारी देवीची पूजा करून नैवेद्य दाखवला जातो. श्रावण महिन्यात देवांना पुरणपोळी, बटाटा भाजी, खीर अशा प्रकारचा नैवेद्य दाखवल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. तसेच आपल्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतात व देवी देखील प्रसन्न होते अशी आख्यायिका आहे किंवा अशी एक मान्यता आहे. तसेच सध्या आता या ठिकाणी पाहिलं तर टेंबलाईवाडी मंदिर परिसरामध्ये खूपच चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे, त्यामुळे भाविक देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करत आहेत. आणि सध्या आता आपण आहे टेंबलाईवाडी मंदिराच्या इथे. तुम्ही बघू शकता त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी तसेच नैवेद्य देण्यासाठी खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
श्रावण महिना म्हणजे आनंद, उत्साह, सणवार आणि व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. अशा प्रकारे श्रावणामध्ये देवांची पूजा करून देवांना नैवेद्य दिला जातो. हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.